गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे भाजप नेते, राज्याचे लोकप्रिय माजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री इंजिनियर राजकुमार बडोले यांच्या राजकुमार बडोले फाउंडेशनच्या वतीने अर्जुनी मोरगाव तालुक्यातील धाबेपवनी या ठिकाणी आदिवासी जनजागृती मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यासोबतच गुणवंत विद्यार्थी तसेच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या लोकांचा सत्कार देखील राजकुमार बडोले फाउंडेशनच्या वतीने करण्यात आला. तर या मेळाव्याची सुरुवात आदिवासी बांधवांनी गावात रॅली काढून केली असून गोंदिया जिल्ह्याच्या आठही तालुक्यातील आदिवासी बांधवांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली होती. तर या कार्यक्रमात आदिवासी जनजागृती मेळाव्याचे औचित्य साधून प्रावीण्यप्राप्त गुणवंत आदिवासी विद्यार्थी, आदिवासी समाजातील माजी पदाधिकारी, नवनियुक्त कर्मचारी, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्यांचा सत्कार या कार्यक्रमात करण्यात आला असून लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाने भारतीय जनता पक्ष हा संविधान बदलणार आहे असा फेक नेरेटिव्ह पसरून निवडणुका लढविल्या, मात्र केंद्रात जोपर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत आणि राज्यात महायुती सरकार आहे तोपर्यंत संविधानाला कुणीही हात लावू शकत नसल्याचे माजी मंत्री इंजिनियर राजकुमार बडोले म्हणाले. तर या मेळाव्यात केंद्रीय अध्यक्ष आदिवासी ध्रुव गोंड समाजाचे MD Thakur, माजी मंत्री इंजिनियर राजकुमार बडोले, आदिवासी आघाडी प्रदेश सचिव तथा सिनेट सदस्य गोंडवाना विद्यापीठाचे डॉक्टर प्रकाश गेडाम, माजी आमदार संजय पुराम, डॉक्टर चंदाताई कोडवते, सडक अर्जुनी भाजप तालुका अध्यक्ष लक्ष्मीकांत धानगाय, पंचायत समिती सभापती सविता कोडापे, उपसभापती होमराज पुस्तोडे, माजी जिल्हा परिषद सभापती प्रकाश गहाणे, जिल्हा परिषद सदस्य लायकराम भेंडारकर, जयश्री देशमुख, पंचायत समिती सदस्य चेतन वळगाय, डॉक्टर नाजूक कुंभरे, माजी पंचायत समिती सभापती तानेश ताराम, धाबेपवनीच्या सरपंचा सौ पपिता नंदेश्वर, उपसरपंच पराग कापगते, सामाजिक कार्यकर्ता हरिचंद्र उईके, सुदाम कोवे यांच्यासह आदिवासी समाजाचे अनेक नेते मंडळी आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे आदिवासी तरुण तरुणींनी गोंडी नृत्य सादर करत उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
ला जागतिक आदिवासी दिवस असतोय.
त्यानिमित्तानं उशीर का होईना, परंतु या भागामध्ये मागच्या वेळेस जो कार्यक्रम घेतला होता जागतिक आदिवासी दिवसाच्या निमित्तानं, तर त्यानिमित्तानं आपल्या झाशीनगर केशोरी भागातले आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आले नव्हते आणि म्हणून ते लांब असल्यामुळे या ठिकाणी जागतिक आदिवासी दिवसाच्या निमित्तानं आदिवासी समाजातील जे विद्यार्थी आहेत, प्रज्ञावंत विद्यार्थी आहेत, त्या सगळ्यांचा सत्कार आणि या समाजामध्ये जे उत्कृष्ट कामं करतात त्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांचा, त्याच्यामध्ये जे सेवाभावी संस्था असतील अशा सगळ्यांचा सत्कार करण्याच्या निमित्तानं हा कार्यक्रम आज धाबेपवनी या ठिकाणी करण्यात आला. आणि या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती, आदिवासी समाजामध्ये शिक्षण, आरोग्य आणि या सगळ्या सोयी कशा पद्धतीनं पोहोचवल्या जातील आणि समाजामध्ये त्या दृष्टीनं जनजागृती व्हावी या दृष्टीनं हा कार्यक्रम आणि प्रज्ञावंत विद्यार्थ्यांचा, ज्येष्ठ नागरिकांचा, सेवाभावी व्यक्तींचा सत्कार असा कार्यक्रम धाबेपवनी आज या ठिकाणी करण्यात आला.
विशेषतः आदिवासी दलित समाजामध्ये संविधान बदलला जातो असा फार मोठा एक फेक नेरेटिव्ह पसरवला जात आहे. वास्तविक पाहिला तर भारतीय संविधानाचे निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुच्छेद 13मध्ये स्पष्ट दिलं आहे की संविधान, समता, बंधुत्व, प्रेम हे सगळं बदलणार नाही आणि बदलवलं तरी ते लागू होणार नाही. एवढं सगळं स्पष्ट असताना आणि संविधान बदलत नाही असं असतानाही एक भोळ्या बाबड्या जनतेला ते संविधान बदलवण्याचा धाक दाखवला जातो, आरक्षण बदलवण्याचा धाक दाखवला जातो. वास्तविक पाहिला तर देशाचे राष्ट्रपती हे आदिवासी आहेत, देशाचे प्रधानमंत्री हे ओबीसी समाजाचे आहेत, ज्यांना 27% आरक्षण मिळतो, अनेक SC समाजाचे राज्यपाल आहेत. तर ते कोणी संविधान बदलवणार नाही, आरक्षण बदलवणार नाही, पण ते फेक नेरेटिव्ह करून भोळ्या बाळ्या आदिवासी दलितांना जे गुमराह केल्या जाते त्यांच्यात एक अवेअरनेस घ्यावं. संविधान बदलवलं जाऊ शकत नाही, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आज जन्म बदलू शकत नाही, त्यात सुधारणा होतील पण पूर्ण बदलत नाही, हे सांगण्याचा प्रयत्न या निमित्ताने आम्ही केलो.
आजचा कार्यक्रम जो बडोले साहेबांनी इथे घेतलेला आहे आदिवासी जनजागृतीचा, तो अत्यंत महत्त्वाचा आणि खूपच सुंदर असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचा उद्देशच हे होतं की जे संविधानाप्रती खोटी गोष्टी, खोट्या जो प्रचार केला गेला तो आम्ही जनतेसमोर आणला, आदिवासी समाजासमोर आणला. आज आदिवासी समाजाचे प्रश्न झाले, त्यांना त्यांच्या गरजा झाला, याविषयी सुद्धा इथं खूप चांगले भाषण झाले आहेत. त्याच्यामुळे हा अत्यंत सुंदर असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.